कुंभ राशी पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस तुमच्या आयुष्यात मोठा स्फोट होणार दोन मोठ्या घटना घडणार मित्रांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये राशीच्या जातकांसाठी पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस अत्यंत महत्वाचा ठरेल या दिवशी आणि गुरु ग्रहांचे विशेष संयोग होत असल्याने दोन मोठ्या घटना तुमच्या आयुष्यात घडतील या घटनांचा तुमच्या आर्थिक व्यावसायिक कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनावर मोठा परिणाम होणार आहे त्याविषयी आपण सविस्तर माहिती पाहूया त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा शनी ग्रह स्वगृही कुंभराशीत शनी ग्रह कुंभराशीत स्वगृही असल्यामुळे तुमच्यावर शनीचा शुभ प्रभाव पडेल यामुळे तुमच्या आयुष्यात स्थैर्य समतोल आणि निर्णय क्षमता वाढेल प्रभावामुळे तुमच्या करिअर मध्ये मोठा बदल किंवा नवी संधी मिळू शकते मेहनतीला योग्य फळ मिळेल आणि थोड्या अडचणींवर करून तुम्ही मोठे यश मिळवाल ग्रह तिसऱ्या भावात गुरु ग्रह तुमच्या तिसऱ्या भावात राहील जो धाडसी निर्णय प्रवास आणि नवीन संधींशी संबंधित आहे गुरुच्या कृपेने गुरु तुम्ही नवीन कार्यक्षेत्रात यश मिळवू शकता याशिवाय तुम्हाला तुमच्या क्षमतांचा पूर्ण वापर करण्याची संधी मिळेल या संधीमुळेच तुम्ही यशाच्या शिखरापर्यंत जाणार आहात राहू आणि धनस्थान आणि अष्टम भावात राहू धनस्थानात असल्यामुळे अपेक्षित आर्थिक लाभ होणार आहे केत अष्टम भावात राहिल्याने आध्यात्मिक उन्नती होईल आणि गूढ विषयांबद्दल तुमची रुची वाढेल पहिली घटना आर्थिक प्रगती व संपत्तीमध्ये वाढ पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तुमच्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून मोठी संधी चालून येईल जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुम्हाला नवीन प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे ज्यामुळे तुमचा मोठा आर्थिक फायदा होईल ज्या लोकांनी बऱ्याच दिवसांपासून कर्ज घेतले आहे त्यांना कर्जमुक्त होण्यासाठी हा दिवस शुभ ठरेल जमीन मालमत्ता किंवा मोठ्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला नफा मिळण्याचे संकेत आहेत अपेक्ष धनलाभ किंवा एखाद्या जुनी आणि वसूल होऊ शकते आर्थिक निर्णय घेताना सावधगिरी बाळगा आणि दीर्घकालीन गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करा मोठे व्यवहार करताना कागदपत्रे नीट तपासून पहा दुसरी घटना कौटुंबिक आणि वैयक्तिक आयुष्यात आनंददायक बदल होणार तुमच्या कुटुंबात एखादी शुभ घटना घडण्याची शक्यता आहे नवीन घराचे बांधकाम किंवा गृहप्रवेश होऊ शकतो विवाह योग प्रबळ आहेत अविवाहितांना योग्य जोडीदार मिळण्याची शक्यता आहे एखाद्या नवा सदस्य म्हणजे बाळाचा जन्म तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल तुम्ही बाबा होण्याचे संकेत आहेत ज्या लोकांचे प्रेमसंबंध बऱ्याच काळापासून टिकून आहेत त्यांच्यासाठी संबंध दृढ होतील काही जणांचे नाते लग्नाच्या दिशेने जाईल मित्रमंडळी आणि नातेवाईकांसोबत आनंदी क्षण अनुभवण्याची संधी मिळेल कुटुंबासोबत वेळ घालवा त्यांचा पाठिंबा तुमच्या प्रगतीसाठी महत्वाचा ठरेल कारण तुमच्या अडचणीच्या काळात तेच तुमच्या पाठीशी उभे राहणार आहेत मतभेद किंवा गैरसमज दूर करण्यासाठी संवाद साधा करिअर आणि नोकरीमध्ये बदल नोकरीधारक लोकांसाठी पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या च्या सुमारास पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी येण्याची शक्यता आहे नवीन नोकरी मिळण्याचे संकेत आहेत विशेषत जर तुम्ही प्रवास किंवा परदेशात काम करण्याच्या शोधात असाल व्यवसाय करणाऱ्या लोकांना विदेशी संधी किंवा मोठे प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे जर तुम्ही बऱ्याच काळापासून स्थिरतेच्या शोधात असाल तर ही वेळ तुम्हाला अपेक्षित स्थैर्य आणि समाधान देईल मेहनत आणि धैर्याने काम करत राहा अपयशामुळे निराश होऊ नका मेहनत नक्की फळ देणार आहे व्यावसायिक निर्णय घेताना विश्वासू लोकांचा सल्ला घ्या आरोग्य आरोग्याच्या दृष्टीने पंचवीस डिसेंबरचा काळ तुमच्यासाठी सतर्कतेचा आहे तुम्हाला मानसिक तणाव किंवा थकवा जाणवू शकतो नियमित योग ध्यान आणि तंदुरुस्तीकडे लक्ष दिल्यास तुम्हाला फायदा होईल वचन संस्था डोळे आणि सांधे यांसारख्या समस्या उद्भवू शकतात सतत प्रवास करावा लागेल त्यामुळे विश्रांती घेणे महत्वाचे ठरेल सकस आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा करा विद्यार्थ्यांसाठी महत्वाचे बदल विद्यार्थ्यांसाठी ही वेळ ध्येय गाठण्यासाठी उपयुक्त ठरेल स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचे योग आहेत मेहनतीच्या जोरावर तुम्ही तुमच्या क्षेत्रात उत्तम प्रगती साध्य कराल विशेष उपाय शुभता वाढवण्यासाठी एक शनिवारी शनि मंदिरात जाऊन कडधान्य तेल किंवा काळ्या वस्त्रांचे दान करा दोन गुरु ग्रहाच्या कृपेसाठी गुरुवारी पिवळ्या वस्त्रांचे दान करा तीन रोज सकाळी हनुमान चालीसा पठण करा चार पिंपळाच्या झाडाखाली चा दिवा लावून शनि मंत्राचा जप करा ओम शम शनैश्चराय नमहा पाच घरात शांतता व सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी नियमित धूप मंत्र जप आणि पूजा करा पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस कुंभ राशीच्या जातकांसाठी महत्वपूर्ण ठरणार आहे आर्थिक प्रगती कौटुंबिक आनंद करिअरमध्ये नवीन संधी आणि स्थैर्य येण्याचे संकेत आहेत या काळात तुम्ही योग्य निर्णय घेऊन मोठ्या बदलांचा फायदा घेऊ शकता संयम मेहनत आणि सकारात्मक विचारांनी तुमच्यासाठी हे दिवस आयुष्याला नवीन दिशा देणारे ठरतील तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट मध्ये सांगा आणि कमेंट बॉक्स मध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद